नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, I P एलचा दुसरा सामना पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्समध्ये होणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन कसे असणार आहे. आपण पाहूया दिल्ली कॅपिटलची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे ते.
डेव्हिड वॉर्नर आणि पृथ्वी शॉ सलामीला येणार आहे. एक बाद झाल्यानंतर मिचेल मार्श, नंतर रिषभ पंत, नंतर हॅरी ब्रूक, नंतर अक्षर पटेल, नंतर के कुशाग्र, नंतर कुलदीप यादव, नंतर अँड्रिच नॉर्किया, नंतर मुकेश कुमार आणि नंतर खलील अहमद. अशी असणार आहे दिल्ली कॅपिटलची प्लेइंग इलेवन.
आता आपण पाहूया पंजाब किंग्सची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे ते.
शिखर धवन आणि जॉनी बेस्टो सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर प्रद्युमन सिंग, चार नंबरला अथर्व तायडे, पाच नंबरला लिवांग लिव्हिंगस्टोन, सहा नंबरला जितेश शर्मा, सात नंबरला सॅम करन, आठ नंबरला हर्षल पटेल, नऊ नंबरला कगिसो रबाडा, दहा नंबरला राहुल चहर आणि अकरा नंबरला अर्शदीप सिंग. अशी असणार आहे पंजाब किंग्सची playing eleven I P L दोन हजार चोवीससाठी. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या दोन्ही टीमापैकी कोणती टीम ही मॅच जिंकेल? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमचा चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. मित्रांनो, ह्या चॅनलमध्ये आपण मराठीतून ड्रीम इलेवन क्रिकेटच्या माहिती देत असतो, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.